मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेला पाकातले रव्याचे लाडू करायला घेतले की ते कडक होतात, पण आजच्या व्हिडिओमध्ये ते कडक होऊ नयेत किंवा छान असे मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तयार व्हावेत ते आपण मस्त असे ट्रिक्स आणि टिप्स सोबत पाहणार आहोत, परफेक्ट प्रमाणासहित पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया शुभप्रिया मेजवानीच्या दिवाळी पदार्थांच्या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण मस्त असा मौसूद रव्याचा लाडू, पाकातला रव्याचा लाडू कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण आजची रेसिपी जी आहे ती मी नाही दाखवणार, तर आजची रेसिपी बनवण्यासाठी खास अनुभवी एक व्यक्ती आपल्यासोबत आलेली आहे, आपल्या आपल्या किचनमध्ये आलेली आहे आणि ते म्हणजे आमच्या काकू आलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण रव्याचे लाडू कसे बनवायचे ते शिकून घेऊयात. तर काकू, स्वागत आहे तुमचं आपल्या
नमस्कार. रव्याचे लाडू कसे करायचे ते माझ्या पद्धतीने मी सांगत आहे.
तर चला, जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर काकू, सर्वात आधी आपल्याला काय करायचंय?
गॅस पेटवून त्याच्यावर कढाई किंवा पॅन ठेवायचा, आणखी थोडंसं तूप घालायचं, एक 4 चमचे होईल एवढं तूप गरम करायचं, रव्याला लावून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये तूप घालूया.
हा, तूप टाकायचं. हा, 4 चमचे टाका.
तर अंदाजे किती तूप? 4 चमचे. तर आपले पोहे खायचे 4 चमचे, हो ना?
आहेत हे 2 घाला.
हा, म्हणजे पोहे खाण्याचे 4 चमचे इतकं आपल्याला तूप जे आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
4 हा घालायचं.
ठीक आहे. तूप कडकडीत गरम करायचं का?
कडकडीत कडकडीत असं गरम करायचं.
तर आता इथं काकू तूप तापलेलं आहे, आपल्याला काय करायचंय?
तापलेलं आपण रव्यावरती वतून घेऊन लावायचं रव्याला.
म्हणजे हे तूप रव्यामध्ये घालायचं आहे.
हा हा,
तर इथे तूप कडकडीत तापून घेतलेलं आहे. जसं आपण मोहन करण्यासाठी तूप तापवतो ना, त्याच पद्धतीचं तापून घेतलेलं आहे. आता हे रवा, तर इथे हा बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा किलो रवा आहे.
रव्याला
त्याच्यामध्ये आपण हे तूप जे आहे ते सर्व घालणार आहोत. इथे रवा काकू बारीकच वापरायचा की मोठाही चालतो?
हा मोठाही चालतो, बारीक असेल तरी चालतो.
बरं, हे मिक्स करून घ्यायचं का?
हा, मिक्स करायचं
हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
घ्यायचं.
तर काकू, बरे आम्ही तर दरवेळी तुपातच रवा भाजतो, पण ही पद्धत मी पहिल्यांदाच पाहिली, असं का?
असं केलं ना पूर्ण रव्याला तूप लागतंय, आणखी पटकन भाजला जातो रवा.
बरं, तर ही एक मस्त अशी टीप आहे की अशा पद्धतीने तूप जर आपण रव्याला लावलं तर रवा लवकर भाजला जातो आणि व्यवस्थित रव्याला तो लागतो सुद्धा तूप.
म्हणजे इथे आपण मोठा पण रवा वापरू शकतो.
रवा चालतो, चालतो, वापरता येतो. जरी तूप नसेल आपल्याकडे तरी तेल सुद्धा गरम करून घातलं तरी चालतं रव्याला लावलं तर, त्याच्यामुळे मऊ लाडू होऊ शकतात.
बर. तर व्यवस्थित हाताने तूप जे आहे ते चोळून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा भाजायला ठेवायचं आहे.
भाजायला घ्यायचं.
तर गॅसवर आता पुन्हा आपण पॅन जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यात अगदी अर्धा चमचा इतका आहे ना पण तूप जे आहे ते घातलेलं आहे. आता आपल्याला
यातला अर्धा रवा भाजून घ्यायचा, चांगला भाजला जातो
हा, तर आता आपण अर्धाच रवा भाजायचा आहे आणि त्याचं कारण म्हणजे
रवा, चांगला फुलला जातोय थोडा थोडा भाजल्यानंतर, म्हणून भाजायचा.
हा, म्हणजे महत्वाची टीप आहे. अशाच तुम्हाला भरपूर टिप्स ज्या आहेत त्या काकूंकडून भेटणार आहेत, जेणेकरून तुमचे सुद्धा लाडू आहे ना छान परफेक्ट मौसूद होणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. फास्ट गॅसवर कसा भाजायचा आपल्याला?
मध्यम गॅस ठेवायचा.
मध्यम ठेवायचा का? तर काकू, आपण इथे तूप जे घातलेलं आहे तर ते प्रमाण जर थोडं कमी जास्त झालं तर,
जास्त झाले ना तर रव्याचे लाडू बसत नाहीत, बांधता येत नाहीत,
म्हणजे तूप जास्त झालं तर रव्याचे लाडू बांधता येत नाही, आणि जर थोडंफार कमी झालं तर
बांधता येत नाहीत. कमी झालं तरी चालू शकतं, पण जास्त झालं तर बांधता येत नाही.
हा. तर मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवायचं आहे की तूप थोडंफार कमी झालं ना तर चालणार आहे, आपल्या लाडू व्यवस्थित होणार आहेत, पण जास्त झाले तर लाडू व्यवस्थित बांधता येणार नाहीयेत. लक्षात ठेवायचं. आपण सुरुवातीला 4 चमचे म्हणजे पोहे खाण्याचा 4 चमचे जे आहे ते तूप लावलं होतं रव्याला आणि नंतर अगदी अर्धा चमचा इतकंच मला वाटतं तूप जे आहे ते आपण पॅनमध्ये घेतलं होतं. तर आता हा आपण भाजून घेतोय. कसा भाजून घ्यायचंय? म्हणजे लालसर की
त्याचा जास्त लालसर पण नाही होऊ द्यायचा आणि जास्त पांढरा पण नाही, असा खमंग वास यायला लागला, हातावर घेतल्यानंतर चुरला जाऊ लागला रवा की काढायचा.
खमंग वास यायला? बर, तर आपण भाजून घेऊयात रवा आणि मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते कशा पद्धतीने तो भाजला गेलाय.
आपल्याला पाहिजे तसा रवा भाजलाय का ते बघूया. आणखी तो रवा भाजलेला आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीनं राहिलेला रवा पण आपण भाजून घेऊया. आपण आता रवा भाजून घेतलाय आणि पाकाला सुरुवात करूया.
तर पाकासाठी इथे आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये
पाणी ओतायचं, पाणी ओतायचं.
पहिले पाणी ओतायचं.
पाणी गरम झाल्याच्या नंतर साखर टाकायची.
हा, पाणी किती घालायचं?
1 ग्लास पाणी घालायचं,
1 ग्लास. तर इथे पाहू शकता हा एवढा ग्लास आहे, ते पाणी घालत आहे. अंदाजे हा पाव लिटर इतकं पाणी जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे.
पावशेर होईल एवढं. हा घातलं. अर्धा किलो रव्याला पावशेर पाणी ठेवलेलं आहे आणि ते पाणी गरम झाल्याच्या नंतर आपण साखर टाकणार आहोत. तर साखर सुद्धा आपण पावशेरच घ्यायची,
इथे पाणी तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यात आता ही साखर घालूयात.
साखर ओतायची.
तर इथे प्रमाण जे आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहेच, पण जरी तुमचं लक्षात आलं नसेल तर आपल्या स्क्रीनवर जे काही साहित्य वापरले त्याचं प्रमाण तुम्हाला दिसतच असेल. आपल्याला गॅस कसा फास्ट ठेवायचा आहे का कसं?
साखर विरघळेपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा, आणखी परत साखर विरघळायच्या नंतर गॅस कमी करायचा.
बरं, आपल्याला हा पाक कसा एक तारीख करायचा का गोळी पाक करायचा?
मध्यम गॅसवर मग पाक लवकर गोळी पाक करायचा.
गोळी पाक करायचा.
हा, डिश मध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात तो पाक सोडायचा, गोळी बनली की पाक उतरून ठेवायचा आणि थंड झाल्याच्या नंतर रवा त्यात मिक्स करायचा.
हा, म्हणजे गरम गरम नाही घालायचंय.
नाही घालायचा, गरम गरम रवा घातला
ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला पाक जो आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे गोळी पाक करायचा आहे.
थंड करायचा,
तो कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच कशा पद्धतीचा तो झाला पाहिजे, पण तो पूर्ण थंड करूनच आपल्याला रव्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर इथे आपली साखर पूर्ण विरघळली गेलेली आहे. आता गॅस बारीक करू काकू?
कमी करायचा.
हा, कमी करायचा आहे. गॅस पूर्ण कमी केलेला आहे,
नाही, मध्यम ठेवायचा आणि पूर्ण कमी नाही करायचा.
मध्यम, ठीक आहे.
हा, पूर्ण कमी केला की वेळ होऊ लागतो जास्त पाक यायला, म्हणून साठी मध्यम गॅसवर पाक येतो लवकर.
मग मध्यम गॅसवर आपण हा गोळी पाक करून घेऊयात. तरी साधारण किती वेळ लागेल आपल्याला?
15 मिनिटं लागतात पाक यायला.
अच्छा, 15 मिनिटं लागतात.
काही काही जण पाणी कमी घालतात, साखर जेवढं तेवढंच पाणी, पण तसं साखर भिजेल एवढं पाणी जर घेतलं ना तर साखरचा आणि ते पाकाचं ही होत नाही. साखर काय काय वेळेस साखर सुद्धा तशीच खडी राहती, थोडंसं पाणी असलं लगेच ते घट्ट होतंय ना, मग त्याच्यामुळं ते लाडू व्यवस्थित होत नाहीत, एकतर कडक होतात एकतर सुटतात.
हो,
म्हणून पाणी त्याच्या बरोबर घालायचं, पाव पाव किलो.
म्हणजे पाणी जास्त घालायचं.
हा,
बघा मैत्रिणींनो, आपल्याला किती टिप्स भेटतात. म्हणजे आजपर्यंत मीही तसंच म्हणजे करत होते की साखर बुडेल इतकंच पाणी घालायचे, पण ही महत्वाची टिप की पाणी जास्त घालायचं म्हणजे साखर व्यवस्थित विरघळली जाते, ती व्यवस्थित शिजली जाते आणि त्यामुळे गोळी पाक जरी केला ना तरी तो असा रव्यामध्ये ओतल्यावर जास्त घट्ट लाडू होत नाही, कडक जे लाडू होतात ना ते होत नाहीत.
ते होत.
अगदी महत्वाची टिप, लाडू कडक होऊ नये म्हणून की पाणी जे आहे ते जास्त, जे प्रमाण सांगितलेलं आहे की नाही आपण त्या प्रमाणातच घालायचं आहे.
अशा जर टिप्स तुम्हाला हव्या असतील तर आमच्या चॅनलला लाल बटन दाबा.
तर आपला पाक झालाय का ते पाहूयात. काकू बघा बरं.
या बशीत पाणी आहे, त्यात 2 थेंब पाक सोडून बघा गोळी बनते का.
तर हा, इथे ही चहा प्यायची जी बशी असते ना त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, साधं पाणी आहे बरं का, आणि त्या पाण्यात आहे ना थोडासा पाक आपण अशा पद्धतीने टाकून बघायचा आणि असंच ना, हे बघा अशी गोळी बनते का बघायची अशी.
आले. गोळी बन.
पण ही म्हणजे एकदम कडक नाही, अशी मऊ आहे, म्हणजे अशीच पाहिजे का?
हा नाही, हा मऊच ठेवायची. हा
हा, तर बघू शकता कडक गोळी नाही झाली पाहिजे, तर मऊ अशी, पण एका ठिकाणी गोळा झाला पाहिजे बघा.
मऊ झालं,
हा, अशा पद्धतीचं. तर गॅस जो आहे तो बंद केलेला आहे.
बंद. आपण ते पाक मोडायसाठी थोडंसं पाणी, थंड पाणी त्यात ओतायचं, म्हणजे पाक थोडासा थंड होतोय.
हा, म्हणजे थोडंसं अगदी म्हणजे 1-1.5 चमचा इतकंच, पोहे खाण्याचा 1-1.5 चमचा इतकंच पाणी ओतलेलं आहे.
हा हा
तर ह्यानी काय होतं की कुकिंग प्रोसेस जी आहे पाकाची तर ती थांबते, नाहीतर मग तो पाक जो आहे तो आणखीन पुढे जातो.
थांबते, पुढे जाण्याची शक्यता.
हा, आता हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे.
थंड
हा, मग पूर्ण थंड करून घेऊयात आपण पाक.
जे आपण वेलची पूड केलेले आहे ते आपण रव्यात मिक्स करून घेऊया. जर आपण पाकात टाकली वेलची पूड तर ते पूर्णपणे असं ही होत नाही आणि ओलसर राहते, गठळ्या झाल्यासारख्या होतात. त्याच्यामुळे आपण रव्यात टाकली की ती पूर्णपणे रव्याला लागते आणि गठळ्या होण्याची.
तर रव्यामध्ये वेलची टाकल्यामुळे काय होतं की त्याच्या गाठी होत नाही. पाकात जर डायरेक्ट वेलची पूड आपण टाकली तर त्याच्या गाठी होतात आणि ते मग रव्याला व्यवस्थित लागत नाही. तर मग रव्यामध्ये मिक्स केली की मग ती वेलची पूड रव्याला सगळीकडे बरोबर लागली जाते, गाठी होत नाहीत आणि सगळ्यात महत्वाचा वेलचीचा जो फ्लेवर आहे की नाही तो लाडूला आपल्या छान येतो,
वेलची जर आपण पाकात टाकली ना तर ती वेलचीचा वास पाकाच्या वाफेबरोबर कमी होतो, म्हणून आपण रव्यात टाकायची आणि मिक्स करून घ्यायची,
कमी होतो. हा, म्हणजे वास पण छान राहतो.
वास पण छान राहतो.
बघा मैत्रिणींनो, आज किती छान छान आपल्याला टिप्स ज्या आहेत ना, छोट्या छोट्या पण अत्यंत महत्वाच्या टिप्स आपल्याला कळत आहेत. ह्याच्यासाठीच म्हणतात जे अनुभवी लोक आहेत ना आधीची, त्यांच्याकडून आपण ज्या रेसिपीज आहेत जुन्या त्या शिकून घेतल्या पाहिजेत. तर इथे आपला पाक जो आहे तो
थोडासा कोमट झालेला आहे.
हा कोमट झालेला आहे, म्हणजे पूर्ण थंड नाही, कोमट. म्हणजे मी हात लावला ना तर हाताला तो सोसवला जातोय, इतपत गरम आहे, म्हणजे अगदी कोमट. तो आता आपण ह्याच्यात ओतून घेऊयात.
रव्यामध्ये ओतून
एकदम गरम जर आपण ह्याच्यात पाक ओतला तर काय होईल?
गाठी होतात त्या रव्याच्या.
अच्छा, म्हणजे गरम, जास्त गरम गरम ओतला तर गाठी होतात,
नाही, हा गाठी होतात, म्हणून गरम पाक ओतायचा नाही. आता आपण पाक रव्यामध्ये ओतलाय आणखी तो पूर्ण मिक्स करून घेऊया.
सगळा लागला पाहिजे रव्याला.
हा
काकू, आपण इथे बारीक रवा घेतलाय, पण ह्याच्या जागी जर मोठा रवा असेल तर
पाक ओतायचा आणि हे तो थोडा वेळ 5 मिनिटं झाकून ठेवायचं. पण झाकून ठेवल्याच्या नंतर लगेच उघडून बघून ते हलवून घ्यायचा, पूर्ण रवा फोडून घ्यायचा. तसंच जर ठेवलं ना तर त्याचे घट्ट बनतंय. आणि मग हा
म्हणजे किती 5 मिनिटं ठेवायचं का? आणि मग पाण्याचं प्रमाण तेवढंच ठेवायचं की
मोठा रवा असेल तर थोडंसं जादा ठेवायचं पाणी.
पाणी जास्त घ्यायचं?
हा, आणि जर आहे तेवढ्यात जर ठेवलं आणि रव्यात आपण जरा कमी वाटायला लागलं तर पाणी उकळून घ्यायचं. आणखी ते आपण हलवतोय त्यावेळेसच त्याच्यात वतून घ्यायचं ह्याच्यावर थोडंसं पाणी, मग ते ओला पूर्ण रवा ओला होतोय.
बर, म्हणजे तुम्ही जर जाड रवा वापरणार असाल ना तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे आणि पाक ओतल्यानंतर तो थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. अगदी किती 4-5 मिनिटं, 5 मिनिटं झाकून ठेवायचा आहे.
5 मिनिटं.
आणि तुम्हाला जर त्यातून पण असं वाटलं की लाडू बांधता येत नाहीयेत किंवा पाक कमी पडलेला आहे, घट्ट झालेला आहे, तर थोडंसं पाणी उकळून घ्यायचं, गरम करून घ्यायचं आणि ते त्याच्यावर थोडंसं ओतून मग लाडू बांधून घ्यायचे आहेत.
आता आपला लावून झालाय पाक, पूर्ण थंड व्हायला लागलाय. कोमट आहे तोपर्यंत जर चोळून चोळून बांधले ना लाडू फुलतात आणि एकदम मस्त बसतात.
हा, बांधता पण व्यवस्थित येतात आणि छान मऊसूद होतात. तर आता लाडू बांधून घेऊयात आपण. तर हे बघा, अशा पद्धतीने लाडू बांधलेला आहे. आता तुम्हाला लहान मोठा बांधायचा आहे तो असा बांधू शकता. छान असे मऊसूद, म्हणजे मी लाडू बांधतानाच मला हाताला जाणवते छान मऊ असे हे लाडू जे आहेत ना ते आपले होणार आहेत. आता इथे असेच ठेवलेले आहेत, पण तुम्हाला जर आवडत असतील ना तर ह्याच्यावर मनुके वगैरे तुम्ही लावू शकता किंवा तुम्हाला काही ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर ते घातले तरी चालतील.
घालून चालतात.
हा, फक्त बांधताना आहे ना हे बघा, हे अशा पद्धतीने चोळून चोळून घ्यायचं.
चोळून घ्यायचं.
म्हणजे काय होतं, जरी थंड व्हायला लागला ना रवा तर हाताच्या उष्णतेने ते आपण तूप वगैरे घातलेलं असतं, साखर ना, ते थोडंसं वितळलं जातं आणि बांधता येतात. तर आपण इथे अर्धा किलो रवा घेतलाय, तर अर्धा किलो साधारण किती लाडू होतील?
अर्धा किलोत 20-22 लाडू होतात ह्या मापाचे बांधले.
हा, म्हणजे ह्या आकाराचे जर तुम्ही लाडू बांधलेत ना तर अर्धा किलो मध्ये 20-22 होतात. आता तुम्ही जर लहान बांधले तर आणखीन जास्त होतील, मोठे बांधले तर थोडे कमी होतील. तर आपण अशाच पद्धतीने सर्व लाडू आहे ना बांधून घेऊयात.
माझ्या पद्धतीनं लाडू करून बघा. आणखी जर तुम्हाला आवडले तर हाय या नंबरवर मेसेज करा.
तर आपले सर्व लाडू जे आहेत ते बांधून झालेले आहेत आणि बरोबर मोजून 24 लाडू जे आहेत ते आपले झालेले आहेत. तर आता आपला लाडू कसा झालाय ना ते खाऊयात आणि आपण काकूंना सांगूयात. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पासाठी एक बाजूला काढून ठेवते आणि आता आपण लाडू जो आहे तो टेस्ट करूयात. हे बघा, मस्त असा लगेच फुटला जातोय आणि छान मऊ, म्हणजे छान मऊच, म्हणजे हाताला जाणवतोय मऊ. आता मी खाऊन बघते कसा झालाय तो. परफेक्ट, म्हणजे साखर वगैरे एकदम परफेक्ट आहे आणि मऊ झालेला आहे. तरी पण म्हणजे असा बऱ्याच वेळेला काय होतं, मऊ जर लाडू झाला ना की तो असा आकार घेत नाही,
आणि ओला ओला दिसतो.
ओला ओला दिसतो. तर कुठेही ओलसर नाहीये, पूर्ण कोरडा आहे, पण तरी खाताना घास लागत नाहीये आणि कडकही नाहीये.
जास्त दिवस टिकण्यासाठी लाडू मऊसूद राहतो. तुम्ही लाडू माझ्या पद्धतीनं बनवून बघा, लाडू जास्त दिवस टिकतो आणि असा ओला ओला झाला की बुरशी येते लाडूला. ते ह्या लाडूला बुरशी वगैरे काही येत नाही.
आणि खरंच मैत्रिणींनो, बेस्ट लाडू झालेला आहे. त्यामुळे मीही म्हणेन की नक्की तुम्ही अशा पद्धतीने, ज्या पद्धतीने काकूंनी दाखवल्यात की ना लाडू, त्या पद्धतीने बनवून पहा. त्यांनी ज्या छोट्या छोट्या आपल्याला टिप्स दिल्या आहेत ना त्याचा खूप फायदा होणार आहे, मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून पहा. तर तुम्हाला अशाच पद्धतीच्या जर रेसिपीज आपल्या काकूंकडून शिकायच्या असतील ना तर कमेंट करून सांगा. आपण छान छान रेसिपीज अशा भरपूर टिप्स सहित आणि परफेक्ट होण्यासाठी त्यांच्याकडून शिकून घेऊयात. तर काकू, तुम्हाला जर परत आम्ही बोलावलं तर याल का?
नक्कीच येईल.
हा, तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर काकूंकडून छान छान रेसिपीज शिकायच्या असतील ना तर फटाफट कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला जर आवडला असेल आणि माहिती पूर्ण वाटला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.